सकाळी पोहे खाल्ल्यावर अनेकांना जळजळ होते. मात्र योग्य पद्धतीने पोहे खाल्ल्यास हा त्रास होणार नाही. नाश्त्यासाठी सर्वात हलका फुलका आणि पटकन बनणारा पदार्थ म्हणजे पोहे. सकाळच्या वेळी बऱ्याच जणांना पोहे खायला आवडतात. त्यात पोह्यांची चव वाढवण्यासाठी बटाटा, शेंगदाणे असे पदार्थही त्यामध्ये घातले जातात. मात्र पोहे खाण्याच्या काही चुकीच्या पद्धतीमुळे या पोह्यांमधील पोषक घटक शरीराला मिळतच नाहीत. त्यामुळे बऱ्याच जणांना पोहे खाल्ल्यानंतर अपचन, जळजळ अशा गोष्टींचा देखील सामना करावा लागतो. त्यामुळेच पोहे खाताना नेमकी काय काळजी घ्यावी? खरंतर पोहे खाताना आपल्याला त्यावरून बारीक शेव, किसलेले खोबरे असे घटक दिले जातात. पण कधीही पोहे खाताना त्यासोबत लिंबूची एक फोड सक्तीने खावी. खरंतर लिंबू ही पोह्याची चव वाढवण्यासाठी उत्तम पर्याय ठरतो. मात्र लिंबूची फोड पोह्यासोबत असणे हे फक्त चवीसाठी नसून त्या पोह्यातील पोषक घटकांसाठी देखील उपयुक्त ठरते, असे अमृता सूर्यवंशी यांनी सांगितले आहे. लिंबू हा व्हिटॅमिन सी चा एक मुख्य स्रोत आहे. आपल्या शरीरातील व्हिटॅमिन सी ची गरज हे रोज लिंबू खाल्ल्याने पूर्ण होऊ शकते. तर पोह्यामध्ये लोह असते. पोह्यातील लोह शरीराने शोषून घेण्यासाठी त्याला व्हिटॅमिन सी ची साथ आवश्यकता असते. त्यामुळेच पोह्यासह जर लिंबूची फोड आवर्जून खाल्ली तर त्या पोह्यातील सर्व पोषणमूल्ये शरीरात लवकर शोषली जाऊ शकतात, अशी माहिती सूर्यवंशी यांनी दिली आहे. पोह्यातून सर्वात महत्त्वाचे आपल्या शरीराला लोह मिळत असते. लोहामुळे शरीरातील हिमोग्लोबिनची मात्रा चांगली राहते. तसेच लोह शरीराला पोषण पुरवून त्वचा छान तजेलदार बनवते. उत्तम चयापचय आणि स्मरणशक्ती वाढीसाठी देखील लोह उपयुक्त ठरते. दरम्यान लिंबूमधून मिळणारे व्हिटॅमिन सी आपल्या रोगप्रतिकारशक्ती, पचन संस्था, त्वचेसाठी आवश्यक असते. मात्र जेव्हा व्हिटॅमिन सी आणि लोह एकत्रित शरीरात जातात, अर्थात पोह्यासोबत लिंबू जेव्हा खाल्ला जातो, तेव्हाच ही आवश्यक पोषणमूल्ये शरीर योग्य प्रकारे शोषून घेऊ शकते. माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.